मोबाईल मोबाईल बंद करा. हा आवाज नकोय. पुढच्या वर्षी आम्हाला परत वाटलं पाहिजे की अरे हे मुलं खूप शिस्तप्रिय आहे, यावर्षी परत आपण या शाळेमध्ये जावं. जसे आतापर्यंत खूप शिस्तीत वागलं, सरांनी सांगितलं होतं आमचे विद्यार्थी खूप शिस्तप्रिय आहे, बाहेरचे पाहुणे आले तर एकदम ताठ बसतात आणि कुणीच बोलत नाही असं सांगितलं सरांनी. आणि ते दिसतंय, ते जाणवते की मुलं सगळे ताठ बसले आहेत. तर पहा इकडे लक्ष द्या, त्या काळामध्ये महिषासूर, चंड मुंड अशी जी राक्षस होती तेव्हा देवीने हीच वेगळे वेगळे अवतार घेतले आणि त्या राक्षसांचा वध केलाय. आणि आता मी जर तुम्हाला सांगितलं की आता तुम्हाला सगळ्यांना देवी व्हायचंय, तर आत्ताच्या काळातले राक्षस कोणते कोणते आहेत कोण सांगेल? तुम्हाला भेडसावणारे, तुम्हाला त्रास देणारे राक्षस कोण? पहिला राक्षस मोबाईल. बरोबर सांगितलं तुम्ही. पहिला राक्षस कोणता आहे? मोबाईल आहे. मोबाईल पाहणं वाईट का चांगलं? वाईट नाही, मोबाईल पाहणं चांगलं आहे, पण ते तेवढ्या पुरता, ते आपल्या अभ्यासापुरता पाहिजे. दुसरा राक्षस कोणता आहे? टीव्ही. बरोबर, एकदम छान. टीव्ही पण राक्षस आहे. टीव्ही पाहणं वाईट का चांगलं? चांगलं आहे, पण ते मर्यादेमध्ये. ते टीव्हीवरती आता इतके विक्षिप्त दाखवत आहे, ते आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये नाहीये. अशा काही मालिका चालू आहेत. आपल्याकडे एक पत्नी, श्रीरामाने एक पत्नी केली आहे. त्या मालिकेमध्ये काय दाखवत आहे तो? ते पाहण्यासारखं आहे का? आपल्या अवतीभोवती घडतंय का? नाही. मग अशा मालिका पाहणे योग्य की अयोग्य? अयोग्य आहे, बरोबर आहे. म्हणजे पहिला आपला राक्षस आहे मोबाईल, दुसरा आपला राक्षस आहे टीव्ही, तिसरा एक राक्षस आहे. कोणता राक्षस आहे? हात वरती करून सांगा, त्याला खाऊ देणार नंतर. आळस. तिसरा राक्षस आळस. शुद्धलेखन सांगितलं का नाही झालं सर? अरे काल प्रश्न उत्तर सांगितले, लिहिले का? नाही झाले सर. का बरं नाही? नाही झाले, आळस झाला, झोपून घेतलं.
सगळ्यांच्या हातावर करायचं.
म्हणजे पहा आपल्याला राक्षस किती मारायचे, तुम्हाला सगळ्यांना देवी व्हायचंय आणि आत्ताचे जे राक्षस आहेत ते मारायचे आहेत आपल्याला. आता काय गडबड होते, आपण जेव्हा आपली शाळा चुकतो.